नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आज श्री रामनवमी जाणून घेऊया धार्मिक माहिती. श्री विष्णूचा सातवा अवतार श्रीराम यांच्या जन्माप्रीत्यर्थ श्रीरामनवमी साजरी करतात. या तिथीला नेहमीपेक्षा 1000 पटीने कार्यरत असलेल्या श्रीरामतत्वाचा लाभ मिळण्यासाठी श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप जास्तीत जास्त करावा. श्रीराम म्हणजे अनेक भाविकांची श्रद्धाज्योत, धर्माच्या सर्व मर्यादा पाळणारा अर्थात मर्यादा पुरुषोत्तम, आदर्श पुत्र, आदर्श बंधू, आदर्श पती, आदर्श मित्र, आदर्श राजा, आदर्श शत्रू अशा सर्वार्थाने आदर्श ठरेल असा कोण असे विचारता डोळ्यांसमोर नाव येते ते म्हणजे श्रीराम. आदर्श राजाला आजही रामराज्याचीच उपमा देतात. सनातन संस्थेद्वारा संकलित या लेखात आपण श्रीराम नवमीचा इतिहास आणि महत्त्व, हा उत्सव साजरा करण्याची पद्धत, श्रीराम उपासनेच्या संदर्भातील काही धार्मिक कृती याची माहिती आणि रामनामाचे महत्त्व याविषयी जाणून घेणार आहोत. रामनवमीला श्रीरामाची उपासना आणि नामजप करून रामराज्य स्थापनेचा संकल्प करूया. 1. तिथी. रामनवमी हा उत्सव चैत्रशुद्ध नवमी या तिथीला साजरा करतात. 2. इतिहास. श्री विष्णूचा सातवा अवतार श्रीराम यांच्या जन्मप्रीत्यर्थ रामनवमी साजरी करतात. या दिवशी पुष्प नक्षत्रावर माध्यान्ही कर्कलग्नी सूर्यादी 5 ग्रह असताना अयोध्येत श्रीरामांचा जन्म झाला. 3. श्रीरामनवमीचे आध्यात्मिक महत्त्व. देवता आणि अवतार यांच्या जन्मतिथीला त्यांचे तत्व भूतलावर जास्त प्रमाणात कार्यरत असते. रामनवमी या दिवशी श्रीरामतत्व नेहमीपेक्षा 1000 पटीने कार्यरत असते. रामनवमीला श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप तसेच श्रीरामाची अन्य उपासना भावपूर्ण केल्याने श्रीरामतत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास सहाय्य होते. 4. श्रीराम जय राम जय जय राम श्रीरामाच्या नामजपाचा अर्थ. राम से बडा राम का नाम असे म्हटलेलेच आहे. रामाचे एक नाम विष्णू सहस्त्रनामाच्या बरोबरीचे आहे अशी रामनामाची महती साक्षात शिवाने गायली आहे. देवतेचा नामजप भावपूर्ण झाला तरच तो देवापर्यंत लवकर पोहोचतो. नामजप करताना त्यातील अर्थाकडे लक्ष देऊन केला तर तो अधिक भावपूर्ण होण्यास मदत होते. यासाठी श्रीराम जय राम जय जय राम या नामजपातील शब्दाचा अर्थ समजून घेऊया. श्रीराम हे श्रीरामाचे आवाहन आहे. जर राम हे स्तुतिवाचक आहे तर जय जय राम हे नमाप्रमाणे शरणागतीने दर्शक आहे. 5.
श्रीरामाची पूजा. श्रीरामाची पूजा करताना त्याला गंध करंगळी जवळच्या बोटाने म्हणजेच अनामिकेने लावावे. तसेच श्रीरामाला हळद कुंकू वाहताना आधी हळद आणि नंतर कुंकू उजव्या हाताचा अंगठा आणि अनामिकेचा याच्या चिमटीत घेऊन चरणावर वाहावे. आदल्या दिवशीचे निर्माल्य काढताना सुद्धा अंगठा आणि अनामिका याच दोन बोटांचा वापर करावा. अंगठा आणि अनामिका जोडून होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील अनाहत चक्र जागृत होते. त्यामुळे भक्तिभाव निर्माण होण्यास सहाय्य होते. 6. रामनवमीच्या दिवशी पूजाविधी करण्याची पद्धत. प्रभू श्रीरामाचा जन्म माध्यानकाळी म्हणजेच दुपारी 12 वाजता साजरा करतात. राम जन्मोत्सव साजरा करताना प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची किंवा प्रतिमेची पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा करावी. श्रीरामासाठी तुळशी आणि चाफ्याचा फुलांचा हार घालावा. दुपारी 12 वाजता शंखनाद करून प्रभू श्री रामचंद्र की जय असा जयघोष करावा आणि त्यानंतर श्रीरामाचा पाळणा लावावा. त्यानंतर आरती करावी. नैवेद्याला सुंठवडा, सुंठेचे आणि साखरेचे एकत्रित मिश्रण ठेवावा. त्यानंतर तो सर्वांना प्रसाद म्हणून वाटावा. 7. उत्सव साजरा करण्याची पद्धत. कित्येक राम मंदिरातून चैत्रशुद्ध प्रतिपदेसाठी पासून 9 दिवस हा उत्सव चालतो. रामायणाचे पारायण, कथाकीर्तन आणि राममूर्तीला विविध शृंगार अशा प्रकारे हा उत्सव साजरा होत असतो. नवमीच्या दिवशी दुपारी रामजन्माचे कीर्तन होते. माध्यानकाळी कुंची म्हणजेच बाळाच्या डोक्याला बांधायचे एक वस्त्र, हे वस्त्र पाठीपर्यंत असते. घातलेला एक नारळ पाळण्यात ठेवून तो पाळणा हलवतात आणि भक्तमंडळी त्यावर गुलाल आणि फुले उधळतात. काही ठिकाणी नारळाऐवजी श्रीरामाची मूर्ती पाळण्यात ठेवतात. या प्रसंगी श्रीरामाचा पाळणा, रामजन्माचे गीत म्हटले जाते. त्यानंतर श्रीरामाच्या मूर्तीची पूजा करतात आणि प्रसाद म्हणून सुंठवडा देतात. काही ठिकाणी सुंठवड्याबरोबर महाप्रसादही देतात. 8. रामनवमीला रामराज्य स्थापनेचा संकल्प करूया. रामराज्यातील प्रजा धर्माचरणी होती, म्हणूनच तिला श्रीरामसारखा सात्विक राज्यकर्ता लाभला आणि आदर्श असे रामराज्य उपभोगता आले. तसेच आपणही धर्माचरणी अन ईश्वराचे भक्त बनलो तर पूर्वीसारखेच रामराज्य, धर्माधिष्ठित हिंदू राष्ट्र आताही अवतरेल. नित्य धर्माचरण आणि धर्माधिष्ठित राज्यकारभार याद्वारे आदर्श राज्यकारभार करणारा मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे प्रभू श्रीराम. प्रजेचे जीवन संपन्न करणारे, गुन्हेगारी, भ्रष्टाचार आदींना स्थान नसलेली अशी रामराज्याची ख्याती होती. असे आदर्श राज्य हिंदू राष्ट्र स्थापनाचा निर्धार करूया. धन्यवाद. जय श्रीराम.